नमस्कार, माझी माऊली या यूट्यूब चॅनलतर्फे मुक्ताईनगर येथील रहिवासी भक्त गणेश आढाव हे खूप सुंदर कार्य करत आहेत. मी योजना शिवानंद पाटील माझी माऊलीच्या सर्व रसिकांचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला खूप शुभेच्छा देते आणि येणाऱ्या आषाढी एकादशीच्या उत्सवासाठी मी विठ्ठलाकडे प्रार्थना करते की हा नामाचा गजर असाच चालत राहो. हा नामाचा गजर ज्ञानेश्वरांपासून तुकोबारायापर्यंत सर्वच संतांनी केला. त्याच्यात संत कवयित्री माझ्या खूप आवडत्या आहेत. त्यातली एक अत्यंत आवडती कवयित्री, संत, तत्वज्ञानी, आध्यात्मिक, अत्यंत प्रिय, लढीवाळ, बुद्धिमान अशी संत मुक्ताई. या मुक्ताईच्या समाधी मंदिरात आज मी इथे उभी आहे. मला खरंच खूप गहिवरून आलं आहे. संत मुक्ताई ही माझी खूप आवडती कवयित्री आहे, माझी खूप आवडती संत आहे. तिचे विचार आहेत ना, ते मला खूप प्रेरणा देतात आणि खूप सकारात्मक उत्साह, ऊर्जा देतात. त्या मंदिरात उभं राहून आज इथे माझी माऊली या चॅनलसाठी बोलण्याची मला माझी माऊली या चॅनलसाठी मला भाष्य करायची ही संधी मिळाली, त्याबद्दल मी गणेश दादांचे खूप आभार मानते. मी पाच गाणी मुंबईमध्ये रेकॉर्ड केली, ध्वनिमुद्रित केली. माझं पूर्ण नाव योजना शिवानंद पाटील. पंडित शिवानंद पाटील यांची मी पत्नी आहे. मी सारेगम एच एम व्हीमध्ये अधिकारी म्हणून वीस वर्ष कार्य केलं आहे. मी एक अभिनेत्री आहे, मी एक शास्त्रीय गायिका आहे आणि मी गेली बत्तीस वर्ष आषाढी एकादशीचा उत्सव करते, म्हणजे सांगीतिक कार्य करते. माझी ही सांगीतिक वारी आहे. यंदा दोन हजार चोवीस येणाऱ्या सतरा जुलै या दिवशी आषाढी एकादशीच्या पूर्वी पूर्व रविवारी चौदा जुलैला मुंबईच्या साहित्य संघ मंदिरात मी अभंगवाणीचा कार्यक्रम करते. त्यानिमित्तानं माझ्या मनात एक संकल्पना आली, ती मुक्ताबाईची प्रशंसा करणारी जी गीतं, अत्यंत अनोखी अशी गीतं आहेत, जी संतांनी लिहिली आहेत, जी तिच्या भावानी लिहिली आहेत, जी तिच्या तिन्ही थोरल्या भावानी लिहिली आहेत आणि तिला गुरुस्थानी मानलं आहे. म्हणजे ही किती मोठी स्त्री आहे बघा, जी अठराव्या वर्षी विजेमध्ये अंतर्धान पावली, स्वरूपाकार झाली. इतकी मोठी, इतकी लढीवाळ, इतकी बुद्धिमान, आध्यात्मिक अत्यंत थोर स्तरावर गेलेली अशी ही मुक्ताई, अशी ही आदिमाया, अशी ही आदिशक्ती. म्हणून माझ्या कार्यक्रमाचं नाव आहे आदिशक्ती मुक्ताई.
त्रिवेणीचा ओघ जैसा एके ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हामध्ये, असं संत निवृत्तीनाथ म्हणतात. ती रचना मी गायली आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वरांनी तिच्यावर जी आरती लिहिली आहे की मुक्ताबाई तू ब्रह्मीचे अंजन, तीही मी गायली आहे. तिच्या दुसऱ्या भावानी सोपानदेवानी म्हटले आरती, संतांची सावली अनाथाची माऊली, ती मी म्हटले. ब्रह्मा विष्णू रूप अशी जी आरती आहे मुक्ताईची प्रशंसा करणारी, ती आरती मी म्हटले. म्हणजे तीन आरत्या मी म्हटल्या आहेत. संत निवृत्तीनाथांचा अभंग म्हटला आहे आणि संत श्रेष्ठ संत एकनाथ महाराजांची स्तुती मी म्हटले. जगत्रय जननी जननी मुक्ताई माते अशी जी स्तुती आहे ती पण मी म्हटले. त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग मी मुंबईला केलं आहे आणि त्याचं जे चित्रीकरण आहे किंवा त्याचे जे व्हिडिओ बनवायचे आहेत ते मी मुक्ताई नगर या अत्यंत पवित्र अशा शहरामध्ये, जिथे अनेक देवालय आहेत, म्हणजे मिनटा मिनटाला तुम्ही देवदर्शन घेऊ शकता आणि संतांची जी शिकवणूक आहे, सर्वांना समान वागणूक, सगळ्यांमध्ये तेच चैतन्य आहे, आपण कोणी वेगळे नाही आहोत, विश्वस्वरूप आहोत, असा अनुभव मला या शहराने दिला, मला या मुक्ताई नगरने दिला. इथे मी तीन दिवस आहे. या तीन दिवसात मला प्रचंड आनंद, अलौकिक असं अलौकिक असं प्रेम मिळालं आहे. मुक्ताईचं प्रेम, तिथल्या रहिवाशांचं प्रेम, तिथल्या संत वृत्तीच्या सगळ्या रहिवाशांचं प्रेम मिळालं आहे. आता संत मुक्ताबाईच्या प्रशंसेचे जे पाच व्हिडिओ बनतील ते माझ्या चॅनलवर म्हणजे योजना शिवानंद ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपण पाहू शकता. जरूर पहा. आषाढी एकादशीपासून ते प्रदर्शित होतील. आणि आज माझी माऊली या सुंदर अशा चॅनलवर मी तुमच्याशी बोलत आहे याचाही खूप आनंद आहे. आणि आज माझी माऊली या चॅनलचे प्रमुख गणेश आढाव यांनी ही जी संधी दिली त्यांच्या चॅनलवरती मला बोलण्याची, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. जय मुक्ताई, जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई. आषाढी एकादशीच्या योजना शिवानंद पाटीलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.